नमस्कार. कवितार्थसाठी माझ्या काही कविता या ठिकाणी सादर करतोय. पहिली कविता आहे सूप. बोलणे ते खूप झाले, बोलणे ते खूप झाले, मुद्द्यांवर चूप झाले. बोलणे ते खूप झाले, मुद्द्यांवर चूप झाले. विषय काढता मूळ क्रुद्ध त्यांचे रूप झाले. विषय काढता मूळ क्रुद्ध त्यांचे रूप झाले. बोलणे ते खूप झाले, मुद्द्यांवर चूप झाले. बेरकीच वागणे ते, बेरकीच वागणे ते, सुरू आपसूक झाले. स्वप्नांचे वसंत माझे पाहून ते मूक झाले. स्वप्नांचे वसंत माझे पाहून ते मूक झाले. बोलणे ते खूप झाले, बोलणे ते खूप झाले, मुद्द्यांवर चूप झाले, मुद्द्यांवर चूप झाले. स्वतःच ते विचारांचे, स्वतःच ते विचारांचे आपापल्या भूप झाले. बोलणे ते खूप झाले, मुद्द्यांवर चूप झाले. लुबाडून सामान्यांना वैभवी ते नृप झाले. लुबाडून सामान्यांना वैभवी ते नृप झाले. दोष ऐसे पाखडाया स्वतःच ते सूप झाले. दोष ऐसे पाखडाया स्वतःच ते सूप झाले. बोलणे ते खूप झाले, मुद्द्यांवर चूप झाले. हाती अमुच्या कटोरे, हाती अमुच्या कटोरे, त्यांचे तेल तूप झाले. हाती अमुच्या कटोरे, त्यांचे तेल तूप झाले. बोलणे ते खूप झाले, मुद्द्यांवर चूप झाले. आत्मस्तुती सुरूचती, आत्मस्तुती सुरूचती, आरतीत धूप झाले. बोलणे ते खूप झाले, मुद्द्यांवर चूप झाले. विषय काढता मूळ क्रुद्ध त्यांचे रूप झाले. बोलणे ते खूप झाले, मुद्द्यांवर चूप झाले. दुसरी कविता आहे राज. सोडलेली लाज त्यांनी, स्वीकारला माज त्यांनी. सोडलेली लाज त्यांनी, स्वीकारला माज त्यांनी. या इथे असले केले, सुरू असे राज त्यांनी. या इथे असले केले, सुरू असे राज त्यांनी. सोडलेली लाज त्यांनी, स्वीकारला माज त्यांनी. कुठला तो आवाज हा, कुठला तो आवाज हा, म्हटली ही गाज त्यांनी. म्हटले ही गाज त्यांनी. बैल नुसते पोळ्याचे, पांघरला साज त्यांनी. बैल नुसते पोळ्याचे, पांघरला साज त्यांनी. सोडलेली लाज त्यांनी, स्वीकारला माज त्यांनी. हा असा अघोरी फक्त, हा असा अघोरी फक्त, धरलेला बाज त्यांनी. गिळू पाहिला प्रचंड माझा असा आज त्यांनी. गिळू पाहिला प्रचंड माझा असा आज त्यांनी. सोडलेली लाज त्यांनी, स्वीकारला माज त्यांनी. उद्ध्वस्त केला अखंड, उद्ध्वस्त केला अखंड, हा स्वप्नांचा ताज त्यांनी. जपलेली घाणेरडी स्वार्थाचीच खाज त्यांनी. जपलेली घाणेरडी स्वार्थाचीच खाज त्यांनी. फुकाचे बसून किती गिळलेले व्याज त्यांनी. फुकाचे बसून किती गिळलेले व्याज त्यांनी. सोडलेली लाज त्यांनी, स्वीकारला माज त्यांनी. या इथे असले केले, सुरू असे राज त्यांनी, सोडलेली लाज त्यांनी, स्वीकारला माज त्यांनी. तिसरी कविता आहे ते. अर्थशून्य संभाषणे. अर्थशून्य संभाषणे खोटीच ती विशेषणे. अर्थशून्य संभाषणे खोटीच ती विशेषणे. येता जाता सुरू त्यांची ती कळाहीन भाषणे. येता जाता सुरू त्यांची ती कळाहीन भाषणे. अर्थशून्य संभाषणे खोटीच ती विशेषणे. येन केन प्रकारेण, येन केन प्रकारेण राखू पाही सिंहासने. आहे कुठे सुरक्षित ही आज त्यांची आसने. आहे कुठे सुरक्षित ही आज त्यांची आसने. अर्थशून्य संभाषणे खोटीच ती विशेषणे. माहीत नाही साध्याही गोष्टीत ते संतोषणे. माहीत नाही साध्याही गोष्टीत ते संतोषणे. जवळच्या माणसांनी जवळच्या माणसांशी घडीभर विश्वासने. अर्थशून्य संभाषणे खोटीच ती विशेषणे. अर्थशून्य संभाषणे खोटीच ती विशेषणे. वाटते ती मजा त्यांना, वाटते ती मजा त्यांना, वाटते ती मजा त्यांना आमुचे असे सोसणे. वाटते ती मजा त्यांना आमुचे असे सोसणे. अर्थशून्य संभाषणे खोटीच ती विशेषणे. येता जाता सुरू त्यांची ती कळाहीन भाषणे. अर्थशून्य संभाषणे खोटीच ती विशेषणे. चौथी कविता आहे झाड. बोलणारे उदंडते, बोलना बोलणारे उदंडते टाळ्या पिटे शंडते. बोलणारे उदंडते टाळ्या पिटे शंडते. केवडे माझे फुलणे नि त्यांचे न्यूनगंडते. केवडे माझे फुलणे आणि त्यांचे न्यूनगंडते. मोजतो तारका आहे, मोजतो तारका आहे कसे सारे प्रचंडते. मोजतो तारका आहे कसे सारे प्रचंडते. मी कशा व्यर्थ असे स्वीकारू अहम गंडते. मी कशा व्यर्थ असे स्वीकारू अहम गंडते. शमवावे खुशालते त्यांनी स्वतःचे कंडते. शमवावे खुशालते त्यांनी स्वतःचे कंडते. हे व्यक्तित्व माझे नाही सदैव बोल भांडते. हे व्यक्तित्व माझे नाही सदैव बोल भांडते. मी न दोष देणार तो जरी मवाली गुंडते. मी न दोष देणार तो जरी मवाली गुंडते. शोध माझा पूर्णतेचा पाडू न शके खंडते. शोध माझा पूर्णतेचा पाडू न शके खंडते. करोत अपमानते, करोत अपमानते माझा असा त्रिखंडते. माझा असा त्रिखंडते. माझ्यात मी फुलणारे झाड आहे प्रचंडते. माझ्यात मी फुलणारे झाड आहे प्रचंडते. बोलणारे उदंडते, बोलणारे उदंडते टाळ्या पिटे शंडते. केवडे माझे फुलणे नि त्यांचे न्यूनगंडते. केवडे माझे फुलणे नि त्यांचे न्यूनगंडते. बोलणारे उदंडते टाळ्या पिटे शंडते.
पाचवी कविता आहे रात्रंदिन. दुःख फक्त उरलेले, दुःख फक्त उरलेले, अवकाश भरलेले. दुःख फक्त उरलेले, अवकाश भरलेले. श्रावण ते सरलेले, सुवास ते नुरलेले. श्रावण ते सरलेले, सुवास ते न उरलेले. दुःख फक्त उरलेले, अवकाश भरलेले. इतिहास उकरे ते, इतिहास उकरे ते पुन्हा पुन्हा पुरलेले. इतिहास उकरे ते पुन्हा पुन्हा पुरलेले. टीकास्त्र अमुचावरी काम हाती धरलेले. टीकास्त्र अमुचावरी काम हाती धरलेले. दुःख फक्त उरलेले, अवकाश भरलेले. गावगन्ना हे पुढारी, गावगन्ना हे पुढारी कुठे कुठे चरलेले. स्वनामधन्य नेते संकटात तरलेले. दुःख फक्त उरलेले, अवकाश भरलेले. आमुचेच भाग्य असे उभ्यातच चिरलेले. आमुचेच भाग्य असे उभ्यातच चिरलेले. सुख सुख म्हणती ते कसे काय विरलेले. सुख सुख म्हणती ते कसे काय विरलेले. दुःख फक्त उरलेले, अवकाश भरलेले. आत आत तप्त तप्त, आत आत तप्त तप्त अग्नी असे मुरलेले. आत आत तप्त तप्त अग्नी असे मुरलेले. नेत्र असे रात्रंदिन आहेत ना झरलेले. नेत्र असे रात्रंदिन आहेत ना झरलेले. दुःख फक्त उरलेले, अवकाश भरलेले. श्रावण ते सरलेले, सुवास ते नुरलेले. दुःख फक्त उरलेले, अवकाश भरलेले. सहावी कविता आहे वाट. ही मांडली चूल त्यांनी, ही मांडली चूल त्यांनी वेगळी काढून त्यांनी. ही मांडली चूल त्यांनी वेगळी काढून त्यांनी. अर्थहीन घोषणा त्या दिलेल्या आहेत त्यांनी. अर्थहीन घोषणा त्या दिलेल्या आहेत त्यांनी. ही मांडली चूल त्यांनी वेगळी काढून त्यांनी. लुटून नेला बहर, लुटून नेला बहर समग्रच आज त्यांनी. लुटून नेला बहर समग्रच आज त्यांनी. शुभंकर स्वप्नांची त्या लावलेली वाट त्यांनी. ही मांडली चूल त्यांनी वेगळी काढून त्यांनी. मुखवटे घेऊन हे, मुखवटे घेऊन हे विचारले प्रश्न त्यांनी. सहिष्णू कुठले लोक जवळ हे केले त्यांनी. सहिष्णू कुठले लोक जवळ हे केले त्यांनी. ही मांडली चूल त्यांनी वेगळी काढून त्यांनी. सत्यालाच ठोकरले, सत्यालाच ठोकरले धिक्कारले नित्य त्यांनी. सत्यालाच ठोकरले धिक्कारले नित्य त्यांनी. वसंत हे फुलारले जाळले मुद्दाम त्यांनी. वसंत हे फुलारले जाळले मुद्दाम त्यांनी. ही मांडली चूल त्यांनी, ही मांडली चूल त्यांनी वेगळी काढून त्यांनी.
मांडल्या उत्कर्ष रेषा, मांडल्या उत्कर्ष रेषा खोडल्या अखंड त्यांनी. मांडल्या उत्कर्ष रेषा खोडल्या अखंड त्यांनी. भावना ही प्रेमपूर्ण मानली मुळी न त्यांनी. भावना ही प्रेमपूर्ण मानली मुळी न त्यांनी. मनापासून आम्हाला, मनापासून आम्हाला स्वीकारले कुठे त्यांनी. मनापासून आम्हाला स्वीकारले कुठे त्यांनी. ही मांडली चूल त्यांनी वेगळी काढून त्यांनी. ही मांडली चूल त्यांनी वेगळी काढून त्यांनी. अर्थहीन घोषणा त्या दिलेल्या आहेत त्यांनी. ही मांडली चूल त्यांनी वेगळी काढून त्यांनी. सातवी कविता आहे पतंग. मते अशी फुटतात, मते अशी फुटतात, रातोरात लुटतात. मते अशी फुटतात, रातोरात लुटतात. त्याच त्या चर्चा सदैव भणंग हे कुटतात. त्याच त्या चर्चा सदैव भणंग हे कुटतात. अश मते अशी फुटतात, रातोरात लुटतात. साध्या विषयावर हे सैरभैर सुटतात. साध्या विषयावर हे सैरभैर सुटतात. सज्जनांचे सर्व दूर भावबंध तुटतात. सज्जनांचे सर्व दूर भावबंध तुटतात. मते अशी फुटतात, रातोरात लुटतात. त्याच त्या चर्चा सदैव भणंग हे कुटतात. भडवे हे कुणालाही कुठे कसे पटतात. भडवे हे कुणालाही कुठे कसे पटतात. यांचे खोटे धनादेश फारसे न वटतात. यांचे खोटे धनादेश फारसे न वटतात. मते अशी फुटतात, रातोरात लुटतात. सामान्य या माणसांचे पतंगच काटतात. सामान्य या माणसांचे पतंगच कटतात. ऐनमोक्याच्याच वेळी कामाला कामास हे नटतात. ऐनमोक्याच्याच वेळी कामास हे नटतात. मते अशी फुटतात, रातोरात लुटतात. त्याच त्या चर्चा सदैव भणंग हे कुटतात. मते अशी फुटतात, रातोरात लुटतात. नमस्कार, धन्यवाद.